हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे फौजी वाईफ निलिमा. सकाळी उठल्यानंतर हॉलच्या बाल्कनीचा दरवाजा उघडल्यानंतर बाहेरच्या बाजूने एकदम असं फ्रेश वाटत राहते, एकदम गावासारखे फील होते ते वातावरणाने. एकदम मस्त झाड वगैरे असं एकदम मस्त वातावरण वाटतंय. चला आता माझी मस्त देवपूजा झालेली आहे. इथं खूप कोंबडे आणि कोंबडी आहेत, त्यांचा खूप आवाज येत राहतो. रात्रीपासून एकदम 2:30-3 वाजेपासून त्यांचा आवाज सुरू होऊन जातो एकदम खूप. ते आवाजच करत राहतात, मग त्याच्यामुळे काही जास्त झोप लागत नाही. पण आमचं रात्री उशिरा झोपणं होतं, मग आम्ही सकाळी आज असं पण संडे होता, प्रिशाला पण स्कूलला सुट्टी होती, म्हणून आज थोडे लेट उठलेले. आता आज माझी मस्त देवपूजा झालेली आहे. आता मी देवांना फूल वगैरे अर्पण करते. असं धूप वगैरे लावली सकाळी सकाळी की मस्त फ्रेश वाटतं एकदम देवपूजा झाल्यानंतर. आता मी हे हळदीचं लेपन करते उंबरठ्यावर. आता आमच्या इथे लाकडाचं वगैरे उंबरठा तर काही नाही आहे, कारण आपण इथे लाकडाचा थोडी बसवू शकतो. आम्ही रूममध्ये राहतो इथे, तर बाहेर घरी आहे आमच्या गावाला. तर इथे मी साधं सिमेंटचं आहे त्याच्यावरच मी लेपन करत असते, कारण मला एक ब्राह्मणांनी सांगितलं होतं उंबरठ्यावर लेपन केल्याने आपल्या घरात सकारात्मकता राहते, पॉझिटिव्ह एनर्जी राहते, आपल्या घरात नेहमी असं वातावरण आनंदी हॅपी राहतं बुवा असं. त्यासाठी मग मी रोज लेपन करत असते. असं लेपन म्हणजे काही विशेष कार्य असतात तेव्हा जास्त करतात, पण असं पण आपण टाईम भेटतो तर मग आपण करून घ्यायचं रोज. त्यासाठी मग मी रोज करत असते, कारण ते सांगतात हळद म्हणजे नकारात्मकता घरात येऊच देत नाही बुवा असं म्हणतात ना, म्हणून मग मी रोज करत असते त्याला. आता माझं लेपन वगैरे झालेलं आहे. आता मी स्वस्तिक, आता स्वस्तिक पण आपण काढतच असतो. कोणतं पण शुभ कार्य म्हटलं की आपण आधी स्वस्तिकच काढतो, म्हणून मग स्वस्तिक पण काढते मी त्याच्यावर. मला सांगितलं होतं त्या ब्राह्मणांनी की स्वस्तिक वगैरे काढायचं बुवा असं, मग मी तेव्हापासून स्वस्तिक वगैरे पण काढायला लागली आहे. मस्त हळदीचं लेपन पण करते. आता हे स्वस्तिक वगैरे काढून झाले माझे. आता हे स्वस्तिक वगैरे काढून झालं, आता त्याची मस्त पूजा वगैरे करून घेते मी. आधी हळदी मग कुंकू, मग त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकून मस्त आता त्यांची पूजा करून घेईल.
मग त्यांची पूजा चालली माझी, कारण आपण जर का अशी सकाळी सकाळी मस्त पूजा वगैरे करून घेतली तर घरात एकदम प्रसन्न वातावरण होऊन जातं एकदम. त्यासाठी मग रोज करून घ्यायचं. आता मी लक्ष्मीच्या पावलांची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि दिवा पण लावायचा आपण रोज सकाळी संध्याकाळी उंबरठ्याला. आमचा जो हॉल आहे ना त्याला दोन बाल्कनी आहे. ही आहे ना मागच्या साईडची आहे, म्हणजे इकडे नळ वगैरे दिला आहे, आपण धुणी भांडी किंवा कपडे वगैरे वॉश करू शकतो, त्यासाठी थोडी मोठी आहे. आणि तो मी दाखवलं तुम्हाला सकाळचा व्ह्यू, ते झाड वगैरे आहे ते तिकडच्या साईडची बाल्कनी, म्हणजे तो फ्रंट व्ह्यू होता. आम्ही तिकडनंच आमचं येणं जाणं असतं, बाहेर जर का कुठे जायचं राहिलं असतं तर ही मागच्या साईडची असते, तिथे आधी करते मी लेपन. मग आपलं फ्रंट डोअरला जसं असतं यांना पण दरवाजा आहे, म्हणून मग मी या दरवाजाला पण आणि त्या दरवाजांना पण करून घेते. इकडे पण मी दिवाबत्ती वगैरे सगळं करत असते. इथे पण मी आता स्वस्तिक वगैरे काढून घेणार आहे. आता स्वस्तिक काढायचं चाललं आहे माझं. हळदीचं लेपन केलं की चांगलंच असतं. आपण जर का करून घेतलं असं पण सकाळी सकाळी आपलं देवपूजा वगैरे झाली की सकाळी सकाळी तर काही आपला स्वयंपाक वगैरे राहत नाही, तर थोडा वेळ काढून जर का आपण देवासाठी जर का केलं तर चांगलंच आहे. आणि आपल्या घरात जर का पॉझिटिव्ह येणार असणार त्याच्याने तर आपण केलंच पाहिजे ते. आणि आपण थोडा वेळ तरी आपण देवासाठी मग काढूच शकतो. आता हे माझं झालेलं आहे, आता मस्त पूजा करते. इथं खूप कोंबडे, इथं कोंबड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. आता ही झाली, आता त्याला मस्त दिवा वगैरे लावून ओवाळून घेईल मी आता. दिवा वगैरे लावून झालाय माझा आता. आता या दुसऱ्या बाल्कनीला पण मी आता हळदीचं लेपन करून घेते. ही मी जो व्ह्यू दाखवला होता ना, झाड वगैरे ते बाहेरच्या साईड, ती बाल्कनी ही, तिथे पण मी हळदीचं लेपन करून घेते. इथे सगळ्यांकडे सिमेंटचंच आहे.
रोज त्याला पुसणं होतं, पण ते एक वेळेस सिमेंटवर ते डाग पडून जातात ना, पहिल्या वेळेस केलेलं मी त्याचं, तर ते रोज रोज जर का केलं जातं तर पहिलं निघतच नाही. आता मी पहिलेच त्यांना धुवून वगैरे घेतलेलं आहे, मस्त पुसून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते की मी कसं लेपन करते असं. आता हे माझे स्वस्तिक काढून होतील दोघं साईडला. आज प्रिशाला सुट्टी होती म्हणून थोडं निवांत चाललंय, नाहीतर मग सकाळी सकाळी प्रिशाचा टिफिन असतो, तिची तयारी वगैरे करावी लागते, कारण ती 8:30लाच जाते. मग त्यासाठी तिचा टिफिन वगैरे करण्यामध्ये पण टाईम होतो ना, मग लवकर उठून पूजा करून घ्यावी लागते. आता मी मस्त दिवा वगैरे ओवाळून घेईन. मी ती दरवाजांना दिवा लावते. आपलं किचनवर पाण्याचं जर का राहिलं किंवा किचन ओट्यावर तिथं पण. आता ही मी तुळशीला पाणी घालते, तुळशीची पण पूजा करून घेणार आहे आता. हळदी कुंकू तांदूळ. आता मस्त दिवा पण लावून दिला आहे तिथे, अगरबत्ती. आता पहा माझा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे. आज म्हटलं प्रिशाला सुट्टी होती म्हणून आज वरण भात पोळी, तिला वरण भात खायचा होता म्हणून आज वरण भात केलेला आहे. कलश भरलेला पण चांगला असतो आपल्या देवाऱ्यामध्ये. आम्हाला आता इथे देवारा वगैरे तर नाही आहे, आमची जी कबडला त्यांनी जे बॉक्स वगैरे दिलेले आहे ना त्याच्यातच आम्ही आता सगळे देव वगैरे ठेवलेले आहे, कारण इथं तर आम्ही काही देवारा सेपरेट करू नाही शकत ना, म्हणून मग जसं आहे तसं ॲडजस्ट करावं लागतं. आता आमचा नैवेद्य आता झालेला आहे, मस्त मस्त झाली पूजा वगैरे. आता आम्ही पण जेवण करून घेतो, भेटू आता त्यानंतर. आता आम्ही जातोय मार्केटमध्ये, थोडाफार घरातला सामान संपला होता तर तो घ्यायचा होता, त्यासाठी आम्ही आता जातोय बाहेर.
आता एसटीच्या गाव
खूप हवा आहे ना, तर खूप वारा येतोय खूप बाहेर.
वातावरण एकदम मस्त वाटत होतं, खूप थंडीगार हवा येत होती. ऊन वगैरे नाही आहे ना, असं पावसाच्या वातावरणासारखं. इकडे पाऊस वगैरे येत नाही आता, लेट येतो इकडे पाऊस. वातावरण खूप खूप हवा येते.
थोडी और ठेवा फोटो मागून कसा आहे फोटो.
हे आले आम्ही आता मार्केट, छोटासा डीमार्ट आहे इथे, त्याच्यामध्ये गेलो आम्ही. हे ब्रेड प्रिशाला रोज नाश्त्याला काही ना काही लागतं ना, तिला ब्रेड सँडविच किंवा टोस्ट वगैरे असं खायला आवडतं. हे तिचं काही ना काही सुरूच असतं, काही पण घेते आणि टाकते लगेच. तिला गेले असे बाहेर की ती काही ना काही उचललं की टाकलं, उचललं की टाकलं. तिथे लगेच माझ्या मम्मीने त्यांचा फोन पण येऊन गेलेला होता. पाहतोय आता काय काय हे घेतलं तिने आणि टाकलं. किती पण नाही सांगितलं तिला की हे घेऊ नको बेटा, तरी पण ती घेतच राहते.
अय पल्ली बेटा, तो धीरे ना बेटा, पडून जाते ना.
पडून गेली तिथे. तिला किती पण सांगितलं तरी ऐकायला तयार नसते. सगळं मिळतं इथे, पण रेट खूप जास्त आहे आपल्यापेक्षा. आपल्या महाराष्ट्रात आपण एकमेक वस्तू घेऊ शकतो, थोड्या कमी रेटमध्ये पण असते. इकडे आम्हाला थोडं महाग मिळतं आणि आपल्यासारखं राहत पण नाही. आपल्याला
बाई मिशी जमा करते.
आपली भाषा ती भाषा असते.
ब्रश आहे का घेतलेला? आणि तो काय ते पडशील बेटा, नको नको. हे घे जिगजॅगवाला तीन वाला.
आता इथे टूथब्रश नव्हते वाटतं घरात, एकच ब्रश होता म्हणून ब्रश पण घेऊन घेतलेले सोबत.
हां,
आपण घ्यायला काय आलेलो असतो आणि सामान कायच घेऊन जातो घरी. जे घ्यायला आलंय ते साईडलाच राहून जातं आणि दुसरंच घेणं होऊन जातं.
पतंजलीचा टूप नाही, टूप घे घे.
टूथपेस्ट घ्यायचं होतं, टूथपेस्ट सोडला आणि आधी ब्रश घेऊन घेतले, मग आता टूथपेस्ट घेतला.
ए पडशील.
हे आणलं तिने. काही ना काही उचलून आणतच असते आणि टाकतच असते. सगळं घ्यायचं असतं तिला, हे पण घ्यायचंय मम्मा मला, ते पण घ्यायचंय मला.
किती काय घे ना, चालेल ना, घे ना. किती? 1-2 किलो.
आता आम्ही फिरतोय, पाहतोय काय काय घ्यायचंय आपल्याला असं सामान वगैरे.
बाहेर गेलं की आपण घरून खूप ठरवतो. ही मॅगी, तिला मॅगी दिसली की मॅगी मॅगी करते ती. म्हणजे मोठं पॅकेट पहा किती खुश झाली, एकदम डान्स करते डायरेक्ट. मॅगी घेतली की एकदम खुश होऊन गेली. हे शेवया असतात आपल्याकडे, आपण घरीच बनवतो. इकडे असे विकतच्या मिळतात, त्याच्याने खीर पण, शिरखुर्मा करतो ना, तो शिरखुर्मा पण त्याच्यानेच बनतो. आम्ही खीर बनवतो, दाखवेल मी एखाद्या वेळेस. आमच्याकडे आहे ती पण होती म्हणून शिल्लक, त्याच्यासाठी काही घेतली नाही. मग काही ना काही घेतच असते नुसती आणि डान्स करते. घेतलं टाकलं की डान्स. इकडे गुड पाहत होती की घ्यावा म्हटलं, पण जाऊ द्या म्हटलं, आहे अजून, मग काही घेतला नाही. घ्यायला गेलं की खूप खूप सारा सामान घ्यायचा असतो, पण अजून वापस नाही म्हणून जातो की जाऊ द्या आहे बुवा असं. हे इथे छोटासा मॉल.
प्राईस पाहिजे ते का? प्राईस पाहून घे ना. घेऊन घे.
हार्पिक पण संपलेलं होतं घरात, आता हार्पिक पण घेतलेले आहे मी.
याच्यात ठेवते का? याच्यात चाल ना इकडे, इकडे पाहिजे. चाल बेटा.
आईस्क्रीम दिसते तिला, लगेच सांगायला लागली, मम्मा मला ही आईस्क्रीम पाहिजे, बॉलवाली पाहिजे, हे पाहिजे.
कशासाठी ती?
आधीच सर्दी झालेली आहे. हे तडका पॅन पाहत होते मी, आहे माझ्याकडे, पण पाहत होती कसं आहे म्हटलं, पण काही आवडला नाही तर काही घेतला नाही.
तडकाचं आहे का ते? तडकाचा का आणला आपण नवीन?
मग घेतले गेले तिचे लॉलीपॉप, लगेच घेतले तिने तिथून लॉलीपॉप.
पाहिजे ते कलर तेच आहे ना ते.
आता ही ती खूप कलर पेन्सिल कलर पेन्सिल करत असते. माझी बहीण ड्रॉइंग वगैरे करते, तर तिच्याकडे तिने पाहिलेले आहे.
घेऊन घेऊ. कितीचं आहे, कसं आहे, काय मोठं छोटं कसं आहे?
मम्मा मला कलर पेन्सिल पाहिजे, कलर पेन्सिल पाहिजे. मग पाहत होती तिच्यासाठी की कोणत्या कलर पेन्सिल घेऊ असं.
आणि ते
इकडे आईस्क्रीम आहे सगळ्या.
हम्म हम्म, 30 घे.
मग हेच पॅकेट घेतलं तिच्यासाठी छोटं. तोपर्यंत पाहते तिकडे दुसऱ्याच पेन्सिल पाहते, तिला लगेच सुचतं.
घेतले बेटा. तिचे कलरचे घेतले ना.
इकडे दिसल्या नाही तिला, ती तिकडे दिसते तिला. हे पहा मी घेतलेला सामान सगळं तिने तिच्या पसंतीचं जमा करून घेतलेले. तिथे इकडे आलो आता आम्ही मार्केटमध्ये, मला नारळ घ्यायचं होतं, अजून थोडाफार सामान घ्यायचा होता, घेतलं मी तिथून आता नारळ वगैरे. रंगोळी वगैरे पण घ्यायची होती मला, माझी रंगोळी संपून गेलेली होती. आपल्याकडचा आणि इकडचा व्ह्यू खूप वेगळा असतो. मार्केट वगैरे सेम असतं, पण लँग्वेजमध्ये त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो आम्हाला.
तिथून आले, खूप दमून गेलेले होते, थोडा आराम केला. असा गेला आमचा दिवस. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला मग आता सगळ्यांनी लवकर लवकर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. Bye bye.